नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. आणि आज एक आगळी वेगळी भाजी आपण बनवणार आहोत. फारशी बनवत नाही कोणी किंवा कशी बनवायची हे माहिती नसतं. कोकणी रेसिपी आहे आणि ही आहेत केळफुलं. ह्याला सुपरफूड असं पण म्हणतात बरं का, कारण केळफुलामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स, अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्स असतात. तब्येतीसाठी एकदम उत्तम. आणि केळफुलाच्या भाजीला आपण एक्झॉटिक भाजी असं नक्कीच म्हणू शकतो. ही केळफुलं जरा सोलणं जिकरीचं काम असतं, वेळ खाऊ असतं, अवघड नसतं. आणि ही कशी सोलायची, ह्यातला कुठला भाग घ्यायचा, कुठला भाग टाकायचा, भाजी कशी बनवायची, ताजी केळफुलं कशी ओळखायची, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा.
तर आता केळफुलाबद्दल इत्थंभूत माहिती सांगते तुम्हाला. एवढी माहिती कदाचित आतापर्यंत कुणीही सांगितली नसेल, तर ही माहिती नीट जाणून घ्या, म्हणजे फुलामधला कुठला भाग घ्यायचा, कुठला भाग टाकायचा हे तुम्हाला पक्कं कळेल. तर या दोन फुलांपैकी छोटं केळफूल 8 दिवसांपूर्वीचं आहे, त्यामुळे रंगाने डल आणि थोडं पिवळट पडत चाललंय. आणि हे जे मोठं केळफूल आहे ते रंगाने ब्राईट आणि लाल चुटुक्क आहे. हे तोडून 3 दिवस झालेत. दोन्ही केळफुलं फ्रीजमध्ये ठेवली होती, पण केळफुलं जास्त दिवस टिकत नाहीत, त्यामुळे केळफूल आणल्या आणल्या लगेच भाजी बनवायला घ्या. छोटं केळफूल कदाचित खराब निघेल, तर हे मोठं केळफूल सोलूयात. तर केळफुलाची ही जी लाल पानं आहेत त्याला म्हणतात ब्रॅट किंवा मॉडिफाईड लीफ. जेव्हा झाडावरती फुलापासून केळफूल बनण्याची प्रक्रिया बंद होते तेव्हाच हे केळफूल झाडावरनं काढलं जातं. तर हे बघा, फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा 3 दिवसामध्ये सगळ्यात बाहेरची फुलं काळपट पडायला लागली आहेत. तर भाजीसाठी ही काही कामाची नाहीत म्हणून ही वापरणार नाहीये. आणि हे बघा, पुढची एक एक पानं जशी काढू तशी आतली फुलं सुंदर आहेत. अशी पिवळट पांढऱ्या रंगाची फुलं पाहिजेत जी आपण भाजीसाठी वापरणार आहोत. जसं कारल्याच्या बाबतीत आपण म्हणतो की तुपात तळा साखरेत घोळा तरी कारलं कडू ते कडूच, तसंच या केळफुलाच्या बाबतीत पण आहे. अशी सुंदर दिसणारी पांढरी पिवळी फुलं हवेतल्या ऑक्सिजनमुळे ऑक्सिडेशन प्रक्रिया होऊन पटकन काळी पडतात, त्यामुळे काढल्या काढल्याही लगेचच पाण्यात ठेवायची. शिवाय एक तासभर पाण्यात ठेवल्यामुळे फुलाला जो काय थोडाफार चीक लागलेला असतो आणि तुरटपणा असतो तो कमी होतो. आणि अशा प्रकारे केळफुलाची सगळी फुलं काढून घेते. हे बघा, जसं एक एक पान उलगडत आपण फुलाच्या आतल्या भागापर्यंत पोचू तसं पान काढायला अवघड जातं आणि ह्याच्या आतली फुलं पण कोवळी असतात. तसंच ही पानं सुद्धा कोवळी असतात, हाताने अगदी सहज तुटतात, त्यामुळे ही भाजीमध्ये वापरू शकतो.
आणि केळफुलाचा हा अगदी सेंटरचा कोळा भाग असतो त्याला बड असं म्हणतात. आणि ही कोळी बड आपण पूर्णच्या पूर्ण चिरून याची भाजी करू शकतो. ही बड आत्ता बाजूला ठेवते, पुढच्या व्हिडिओमध्ये याची वेगळ्या प्रकारची भाजी आपण बघणार आहोत, तर पुढचा व्हिडिओ पण चुकवू नका. आत्ता मी उपासाची फराळी भाजी दाखवतेय ज्याच्यामध्ये मी फक्त फुलं वापरणार आहे, पण उपासाच्या भाजीमध्ये कोळी पानं पण तुम्ही घालू शकता. तर आता हे फूल व्यवस्थित उघडून यातला कुठला भाग घ्यायचा कुठला भाग टाकायचा हे दाखवणार आहे. थोडक्यात फुलाचं डिसेक्शनच करणार आहे. भाजीसाठी फुलं निवडायची इतकी स्पष्ट क्लिअर माहिती तुम्हाला कुठल्याच कुकिंग व्हिडिओमध्ये मिळणार नाही, तर तुमच्या कायम लक्षात राहील अशी ही माहिती नीट जाणून घ्या. तर हे फूल असं उघडायचं, फुलामध्ये ही जी प्लास्टिकी काडी दिसतीये ह्याला म्हणतात स्टाईल, आणि टाचणीच्या डोक्यासारखा हा जो गोल भाग दिसतोय ह्याला म्हणतात स्टिग्मा. तर हा स्टाईल आणि स्टिग्मा भाग शिजत नाही म्हणून काढून टाकायचा. सगळ्यात बाहेरच्या बाजूला हा छोटा ट्रान्सपरंट पाकळीसारखा भाग दिसतोय तो पण काढून टाकायचा, कारण तो पण शिजत नाही. हा बघा, हा स्टाईल आणि स्टिग्मा भाग तुटायला किती कठीण आहे आणि म्हणूनच तो शिजत नाही. बस फुलातले हे दोन भाग काढले की आपलं काम झालं. आणि हे बाकीचं फूल भाजीसाठी वापरायचं. आणि अशा प्रकारे सगळी फुलं निवडून घेते. ही सोललेली फुलं मी पाण्यात ठेवली, बर्फात ठेवली, सगळे प्रयोग करून झाले. कितीही काळजी घेतली तरी केळफूल काळं ते काळच पडलंय. शेवटी थोड्या फुलांना तेल लावून ठेवलं आणि ती फुलं मात्र कमी काळी पडली. आणि तेल लावलं तरी तुरटपणा आणि चीक जाण्यासाठी फुलं पाण्यामध्ये मात्र ठेवायचीच. आणि केळफुलं निवडल्यानंतर हा टाकून द्यायचा भाग. तर केळफुलाच्या उपासाच्या फराळी भाजीला आता सुरुवात करूया. त्यासाठी चमचा 2 चमचे साजूक तूप गरम केलंय. गरम तुपात घालतीये जिरं, रंगसंगतीसाठी हिरव्या आणि लाल मिरच्यांचे तुकडे, अख्खी केळफुलं घालतीये पण तुम्हाला चिरून घालायची असतील तर घालू शकता. आणि घालायचे काजू, दाणे, बेदाणे आणि भाजलेल्या दाण्याचं कूट. ग्रेव्ही थोडी दाट होण्यासाठी आणि भाजी मिळून येण्यासाठी घालतीये थोडंसं आरारूट, पण आरारूट घालणं ऐच्छिक आहे. घालतीये साखर आणि चवीप्रमाणे मीठ. भाजी थोडीशी परतली की घालतीये दूध आणि किंचित पाणी. पाण्याऐवजी पूर्णपणे दूध घातलं तरी चालेल. भाजी किती घट्ट पातळ ठेवायची त्याप्रमाणे दूध घालायचंय, त्यामुळे दुधाला काही प्रमाण नाहीये, पण मी इथे 1.75 वाटी दूध घातलंय. झाकून मंद गॅसवर केळफूल शिजेपर्यंत भाजी शिजवली की गरमागरम रसरशीत गोड तिखट फराळी भाजी तयार. उपासाच्या कोरड्या पदार्थांबरोबर जसं की साबुदाणा खिचडी, वऱ्याचे तांदूळ किंवा भगर, उपासाची थालीपीठं इत्यादी बरोबर ही रसदार भाजी असेल तर फराळ दुपटीने चविष्ट बनेल हे नक्की. भाजीची थोडी चव घेऊन सांगते तुम्हाला कशी झाली.
एकदम भन्नाट लागतीये. साखर बेदाण्याची थोडीशी गोडसर चव आणि मिरचीचा झणझणीतपणा, शिवाय दाण्याचा आणि काजूचा नटी फ्लेवर निव्वळ अप्रतिम.
आणि आता ह्याच्यावर मस्तपैकी आपण खोबरं आणि कोथिंबीर घालायची. लिंबू पण घालू शकता, पण ह्याच्यामध्ये आपण दूध घातलेलं आहे तर लिंबू आधी घालून ठेवू नका. ताटामध्ये वाढल्यानंतर वरनं लिंबू पिळून घेतलं तरी चालू शकेल.
आणि आता भाजीत घातलेल्या पदार्थांचं प्रमाण बघूयात. साधारण 2 मुठी केळफुलाच्या भाजीसाठी 2 लाल आणि 2 हिरव्या मिरच्या रंगसंगतीसाठी उत्तम. 1 टीस्पून जिरं, 2 ते 3 टेबलस्पून दाण्याचं कूट घ्यायचंय आणि वरून घालायला हा ओला नारळ. नारळ भरपूर घातला की भाजी छान लागते. साधारण अर्धा मूठ काजू आणि अर्धा मूठ दाणे 2 तास भिजवले होते आणि दाण्याची सालं काढली होती, पण सालं काढली नाहीत तरी चालू शकतं. साधारण 1 टेबलस्पून साखर आहे आणि 1 टीस्पून आरारूट.
तर अशी मस्त फायबर, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स, प्रोटीन युक्त केळफुलाची भाजी आपली तयार आहे. प्रोटीन्स एवढ्यासाठी कारण ह्याच्यामध्ये आपण दाणे आणि काजू घातलेले आहेत, त्यामुळे ही भाजी अतिशय पौष्टिक असते. तर अशी गोड तिखट केळफुलाची भाजी बनवून बघा कशी झाली आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.